हॅलो फ्रेंड्स, मी एक स्वतःचं प्रोडक्ट घेऊन आलेली आहे मार्केटमध्ये, स्वाती प्रोडक्ट्स म्हणून. आणि माझ्या प्रोडक्टचं पहिलं असं प्रोजेक्ट आहे जे फक्त लहान मुलंच नाही, मोठे लोकं पण खाऊ शकतात अशा पद्धतीचं हे प्रोडक्ट आहे. एक ॲट्रॅक्टिव्ह बॉक्समध्ये, एक ॲट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग सकट, ब्युटिफुल पॅकेजिंग सकट, याच्यामध्ये तुम्हाला रंगीबेरंगी खट्टा मिठा स्वाद असलेल्या टॉफीज मिळतील. <clears throat> So याची मार्केट रेट, पहिले तर मी तुम्हाला आधी याच्यामध्ये जे फ्लेवर्स आहेत त्याबद्दल सांगते. याच्यामध्ये सध्याला मी कच्ची कैरी फ्लेवर घातलेला आहे, जे मुलांना <clears throat> लहान मुलांना खूप आवडतं, प्लस मोठ्या वयस्कर लोकांपर्यंत कोणीही खाऊ शकतं, त्यांना ही टेस्ट खूप आवडते. त्यानंतर याच्यामध्ये आहे लाल रंगाची जी आहे ती आहे ही जी आहे ही आहे स्ट्रॉबेरी, आणि बाकीचे जे दिसत आहेत छोटे छोटे ते जे आहेत लेमन, मिक्स लेमन. त्याच्यानंतर तुम्हाला बेसला सॉफ्टच्या गोळ्या पण दिसतील. सॉफ्ट म्हणजे बडीशोपच्या गोळ्या, ज्या लहानपणी पूर्वीच्या काळी जास्त आपण खाल्लेल्या आहेत, आणि तेच प्रोडक्ट जे आता काही ह्या जे कॉम्पिटिशन चालू आहे मार्केटमध्ये त्याच्यामध्ये ते नामोनिशान होत चाललेली आहे, आणि असेल पण <clears throat> इतर ठिकाणी विकलं पण जात असेल, पण मी ठरवलं की पुन्हा नव्याने एका नव्या रूपामध्ये आपलं प्रोडक्ट आपण आपलं प्रोडक्ट एक बाजारमध्ये घेऊन येऊया. सो अशा पद्धतीने हे माझं नवीन प्रोडक्ट आहे, पहिलं प्रोडक्ट आहे. खुशखुश खुशखुश टॉफीज बॉक्स म्हणून असं असं आहे. स्टिकर पण होतं, पण ते मी नेक्स्ट टाईम ब्रँडिंग करणार आहे, मी एकदम जेन्युअनली सांगते. त्याच्यानंतर हे ॲट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग आहे आपलं, तुम्ही पाहू शकता आणि कुठेही कॅरी करू शकता. सो तुम्हाला तुम्ही कॅ कॉलेज कॅन्टीनमध्ये सुद्धा हे प्रोडक्ट वापरू शकता. प्लस लहान मुलं सहलीला जातात, गॅदरिंग असतं किंवा बड्डे पार्टी असते, रिटर्न गिफ्ट काय द्यायचं सो ते कळत नसतं, तेव्हा तुम्ही हे प्रोडक्ट मला ऑर्डर करू शकता आरामात. पन्नास ते पाचशे बॉक्सेस मी ऑर्डर घेते, सो नक्की मला ऑर्डर द्या. तुमचं कुठलाही इव्हेंट असू देत, असं तेच तेच गिफ्ट देऊन देऊनसुद्धा अनेकदा कंटाळा आलेला असतो, बोर झालेला असतो, तेच तेच गिफ्ट काय द्यायचं, त्यापेक्षा एक नवीन हटके असं जर तुम्हाला गिफ्ट लोकांना द्यायचं असेल तर तुम्ही हे प्रोडक्ट आरामात मला ऑर्डर करू शकता. याची मार्केट रेट आहे पर बॉक्स बारा रुपये, पण माझ्याकडून डायरेक्ट ऑर्डर घेतली तर तुम्हाला पर बॉक्स दहा रुपये पडेल. सो ऑर्डर देण्यापूर्वी हे माझं व्हिजिटिंग कार्ड आहे, पाहू शकता तुम्ही.
हे माझं व्हिजिटिंग कार्ड आहे. हे मी टाकेलसुद्धा पुन्हा व्हिडिओच्या एंडला. आणि ऑर्डर देण्यापूर्वी तुम्ही मला तीन ते चार आठवडे आधी सांगून ठेवा, कारण की मोठी ऑर्डर असली तर सर्व मॅन्युफॅक्चरिंग आप आपल्याकडेच होतं, त्यामुळे थोडा वेळ लागू शकतो. त्यामुळे ऑर्डर देताना आधी मला फोन करून सगळं व्यवस्थित सांगा, त्यानुसार आपण तुमची ऑर्डर घेऊयात. आणि तुम्हाला कसं पॅकेजिंग हवं त्याचं तुम्ही कस्टमाइज मला सांगू शकता. म्हणजे ह्याच्यामध्ये माझ्याकडे पेरूच्या गोळ्या पण आहेत, पेरूची टॉफीज पण आहेत आणि गुलाबी रंगाचा पेरू जो असतो ते टेस्टी असतो. तर ह्याच्या जागी जर स्ट्रॉबेरीच्या जागी तुम्हाला ते रिप्लेस करायचं असेल किंवा कैरीच्या गोळीच्या जागी रिप्लेस करायचं असेल तर तसंही तुम्ही मला सांगू शकता. हे आता फ्लेवर अवेलेबल आहेत माझ्याकडे, सो तुम्ही मला आरामात सांगू शकता. सो स्वाती प्रोडक्ट्स नाव लक्षात ठेवा आणि खुशखुश टॉफीज आहेत आपल्या, नक्की ऑर्डर द्या.